करतो निलेश पाटील एक जबरदस्त मोहरा अनेक मैदानाच्या खेळाडूच्या माध्यमातून गाजवली गेली. नुकतीच नुकतंच अंतिम विजेतेपद या संघाने मिळवलेलं आहे. देहन येथे स्पर्धा झाली आणि त्या स्पर्धेमध्ये मात्र सर्वोत्कृष्ट खेळाडूचा किताब नितीन निलेश पाटील या खेळाडूच्या नावावर आहे. जर्सी क्रमांक दोन अनेक ठिकाणी अंतिम विजेतेपद मिळवणारा संघ अर्थातच Navjivan Pezari पहिल्या चढाईमध्ये सक्सेसफुल ठरतोय. अनेक वर्ष कबड्डीच्या खेळामध्ये सातत्यपूर्वक आपला बहारणारा खेळ दाखवणं मित्रांनो छोटी गोष्ट नाहीये. प्रत्युत्तरादाखल मात्र बारा नंबरची जर्सी परिधान केलेला परेश मगर आपल्याला पाहायला मिळतं. आता मात्र बघूया पहिल्या चढाईमध्ये कोणी मात्र केलेली आहे अर्थातच Navjivan Pezari संघाने, तर प्रतिस्पर्धी पारड्यामध्ये परेश मगर कितपत प्रयत्न करतोय पाहणं मात्र रोमांचक ठरेल. समोर एक खंदा मध्यरेषक असेल सुचित पाटीलच्या स्वरूपामध्ये. सुचितने देखील अनेक मैदानं गाजवलेली आहेत. त्याला प्रत्युत्तर दाखल आता मात्र नितीन पाटील आपल्याला पाहायला मिळतं. हा देखील एक अनुभवी चढाई बहादर आहे. सात नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू. चला विनंती करतो चिंचमाता बोर्ली पंचतन विरुद्ध नूतन म्हसोबा पेझारी, आपण विनाविलंब मैदानाचा ताबा घ्या. चिंचमाता बोर्ली पंचतन विरुद्ध नूतन म्हसोबा पेझारी या दोन संघांना विनंती आहे आपण त्वरित मैदान क्रमांक एकचा ताबा घ्या. मैदान क्रमांक एक रिकामा आहे. शेवटचा एक मिनिटाचा अवधी आपल्याकडे असेल. हॅलो नितीन पाटील या खेळाडूच्या नावावर याच नागावच्या नगरीमध्ये अर्थातच दर्यावर्दीच्या मैदानामध्ये नितीन पाटील या खेळाडूच्या नावावरती सर्वोत्कृष्ट खेळाडूचा किताब मिळवणारा खेळाडू म्हणून बाईक याच दर्यावर्दीच्या आयोजनामधून नितीन पाटील याच्या नावावर आहे, हे देखील आपल्याला विसरून चालणार नाही. आता मात्र एक समोर असेल नवोदित खेळाडूंचा भरणा असलेला चढाईसाठी प्रणीत रटाडे मात्र एक तास माघारी परतलाय. त्याला प्रत्युत्तरादाखल निलेश.
आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई जबाबदारी असेल अर्थातच निलेश पाटील याच्या खांद्यावर. बघूया कितपत गुणांची ललोट निलेशच्या माध्यमातून केली जाते. पाचास एक समीकरण असेल, पाच खेळाडू मैदानामध्ये असेल, गुण मिळवणं सोपं नसल्या कारणाने मात्र यावेळेस रोखलं गेलंय. एक जबरदस्त डबल थाय होल्ड पाहायला मिळाला आणि मात्र रोखलं गेलं निलेशचं वारूळ आणि संघाने मात्र देखील या ठिकाणी खातं उघडलंय ते अर्थातच वाशी रोहा या संघाने. प्रत्युत्तरादाखल आता मात्र चढाईसाठी सज्ज होतो अनिकेत रटाटे रुपये मोहला. हा देखील एक वाऱ्यासारखा वेगवान चढाई बहादर आहे. एक जबरदस्त खेळाडू म्हणून या खेळाडूकडे पाहिलं जातं. बघूया कितपत गुणांची ललोट त्याच्या माध्यमातून केली जाते. उजव्या कोपऱ्यामध्ये खेळण्याचा मानस आणि रिक्त हस्ते माघारी परतलाय. प्रत्युत्तरादाखल मात्र नितीन पाटील. हा मित्रांनो हाच नितीन पाटील आहे ज्याने या मैदानावरती मात्र सर्वोत्कृष्ट खेळाडूचा किताब मिळवून बाईक आपल्या नावी केली होती. असा हा नवजीवन पेझारी संघाचा एक जबरदस्त मोहरा नितीन पाटील आपल्याला पाहायला मिळतोय. सहा विरुद्ध एक असा मनोरा असेल, गुण मिळवणं सहज शक्य होणार नाही नितीनला. रिक्त हस्ते माघारी परतला, त्याला प्रत्युत्तरादाखल एक नौका मोहरा पाहायला मिळतो. अर्थातच वाशी रोहा संघाच्या माध्यमातून नऊ नंबरची जर्सी प्रदान केला, सडपातळ बांध्याचा, परंतु एक वेगवान चढाई बहादर. सहा विरुद्ध एक बोनस गुण ऑन असेल, परंतु सुचित पाटील सारख्या खंद्या मध्यरक्षकाच्या हाताखालून बोनस मिळवणं सहज शक्य होणार नाही. यावेळेस लाथीने गुण टिपण्याचा प्रयत्न होतोय आणि रिक्त हस्ते माघारी परतलाय. या ठिकाणी आपण लगेचच मान्यवर पाहुण्यांचा यथोचितरित्या मानसन्मान करतोय. खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी येऊन जी काही कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे त्याबद्दल आपलं मंडळाच्या वतीने प्रथम तर मी धन्यवाद देतो. निश्चितच एक बहारणारी स्पर्धा या ठिकाणी साकार होत आहे. आज एकतीसाव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत, हे मात्र भाग्य आज खऱ्या अर्थाने आपल्यासारख्या दानशूर व्यक्तिमत्वांमुळेच आम्हाला लाभलेलं आहे. मी विनंती करतो प्रथम यथोचित मानसन्मानासाठी सन्माननीय चंद्रकांतजी पाटील आपण व्यासपीठावर यायचं आहे. चंद्रकांतजी पाटील आपल्याला विनंती करतो आपण प्रथम या ठिकाणी यथोचितरित्या मानसन्मान करायचा आहे. सौभाग्यवती सरपंच मॅडम अर्थातच हर्षदाताई निखिल मयेकर यांचा या ठिकाणी आपण यथोचित मानसन्मान करायचा आहे. मी चंद्रकांत पाटील आपल्याला विनंती करतो आपण सौभाग्यवती हर्षदाताई निखिल मयेकर यांचा शुभ सन्मान करायचा आहे. अर्थातच पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी ताईंचा शुभ पाटील यांच्या शुभ हस्ते एका अनुभवी व्यक्तिमत्वाच्या शुभ विनंती आहे. तिसरा व अंतिम पुकार होऊन देखील मित्रांनो आपण या ठिकाणी उपस्थित होत नाही आहात. चिंचमाता बोर्ली पंचतन नूतन म्हसोबा पेझारी, चला कृपया आपल्याला विनंती आहे आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्या. चिंचमाता बोर्ली पंचतन विरुद्ध नूतन म्हसोबा पेझारी यांना विनंती आहे. निश्चितच आत्ताच या संपूर्ण स्पर्धेचे स्पर्धा निरीक्षक अर्थातच जना पाटील सर यांचं शुभागमन होत आहे. आपला देखील welcome आहे सर. त्यानंतर पुढील मानसन्मानासाठी मी विनंती करतो शरद राऊळ आपण पुढे यायचं आहे. सन्माननीय शरदजी राऊळ यांच्या शुभ हस्ते प्रियंकाताई प्रदीप काटे यांचा या ठिकाणी शुभ सन्मान होतोय, ज्यांच्या माध्यमातून आपल्याला रोख रक्कम स्वरूपामध्ये देणगी मूल्य प्राप्त झालं त्या प्रियंकाताई प्रदीप काटे यांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय सन्माननीय शरदजी राऊळ यांच्या शुभ हस्ते. त्यानंतर मी सुरेंद्रजी पाटील आपल्याला विनंती करतो आपण देखील व्यासपीठासमोर यायचं आहे सत्कार करण्यासाठी. सुरेंद्रजी पाटील.
त्यामध्ये एकच सांगायचं आहे की आज समालोचनासाठी संदेश पाटील यांच्याकडनं दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
त्यानंतर मी विनंती करतो आपण त्वरित मैदानाकडे रवाना व्हा. नूतन म्हसोबा पेझारी विरुद्ध चिंचमाता बोर्ली पंचतन. नूतन म्हसोबा पेझारी चिंचमाता बोर्ली पंचतन. आपल्याला विलंब का होतो मित्रांनो, सहकार्य करा. आपण दिलेल्या वेळेमध्ये या ठिकाणी उपस्थित राहून आयोजकांना सहकार्य करा. त्यानंतर आपण पुढील सन्मान पाहणार आहोत. अर्थातच सुरेंद्र पाटील आपल्याला विनंती करतो आपण सत्कारासाठी पुढे यायचं आहे. आपल्याला विनंती करतो आपण निकिताताई नितीन पाडेकर यांचा या ठिकाणी शुभ सन्मान करायचा आहे. निकिताताई नितीन पाडेकर यांचा आपण शुभ सन्मान करायचा आहे. सन्माननीय सुरेंद्रजी पाटील साहेब एक वरिष्ठ सदस्य अर्थातच सभासद दर्यावर्दी मित्र परिवार नागाव यांच्या शुभास्ते या ठिकाणी निकिताताई पाडेकर यांचा शुभ सन्मान केला जातोय. त्यानंतर मी सुनील मानकर आपल्याला विनंती करतो आपण सन्मान करण्यासाठी पुढे यायचं आहे. सुनील मानकर अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. त्यानंतर मी विनंती करतो चिंचमाता बोर्ली पंचतन नूतन म्हसोबा पेझारी आपण मैदानाच्या दिशेने रवाना व्हा. मित्रांनो आपल्याला तिसरा पुकार देऊन अर्धा तास लोटून गेलेला आहे. सहकार्य करणं ही काळाची गरज आहे. चिंचमाता बोर्ली पंचतन विरुद्ध नूतन म्हसोबा पेझारी आपण मैदानाच्या दिशेने रवाना व्हा. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, तिसरा व अंतिम पुकार देऊन देखील आपल्याला अर्धा तास लोटून गेलेला आहे. आपण मैदानाच्या दिशेने रवाना व्हा. चिंचमाता बोर्ली पंचतन नूतन म्हसोबा पेझारी. चिंचमाता बोर्ली पंचतन विरुद्ध नूतन म्हसोबा पेझारी आपल्याला विनंती आहे. मित्रांनो आपल्याला तिसरा पुकार देऊन देखील अर्धा तास होऊन गेलेला आहे. चला मितेश पाटील, अक्षय सायगावकर आपला संघ घेऊन त्वरित मैदानाच्या दिशेने वाटचाल करा. आपल्याला वारंवार विनंती आहे. मितेश पाटील, रुपेश जाधव आपला संघ घेऊन आपण मैदानाच्या दिशेने वाटचाल करा. नूतन म्हसोबा पेझारी, अक्षय सायगावकर आपण देखील आपला संघ घेऊन यायचा आहे. चिंचमाता बोर्ली पंचतन त्वरित आपण मैदान क्रमांक एकचा ताबा घ्यायचा. या ठिकाणी आपल्याला तिसरा पुकार देऊन देखील खूप वेळ झालेला आहे. सहकार्य करणं ही प्रत्येक खेळाडूची जबाबदारी आहे, कारण या ठिकाणी आम्ही आमंत्रित संघ बोलवलेले आहेत. आम्ही सोळा संघांसाठी दोन मैदान या ठिकाणी आयोजित करतो मित्रांनो, कारण कोणत्याही खेळाडूला या ठिकाणी घरी जाण्यासाठी विलंब व्हायला नको. रसिक वर्गाला पूर्ण सामने पाहता यावे यासाठी मित्रांनो आम्ही हे बहारदार आयोजन केलेलं आहे. परंतु आपलं सहकार्य लाभणं आम्हाला फार महत्वाचं आहे. सहकार्याची अपेक्षा असेल दोन्ही संघांची.
नाही.
चला चिंचमाता बोर्ली पंचायत नूतन म्हसोबा पेझारी आपल्याला या ठिकाणी वारंवार पुकार देऊन देखील आपण काय येत नाही आहात. तसेच मैदान क्रमांक दोन साठी सज्ज व्हा मातृछाया कुर्डूस विरुद्ध जय बजरंग बेली. मैदान क्रमांक दोन वर होणारा सामना असेल. पहिला पुकार आहे आपल्यासाठी मातृछाया कुर्डूस विरुद्ध जय बजरंग बेली. आपण आपण वेळेला जपा, वेळ तुम्हाला जपणार आहे. कारण प्रत्येक खेळाडूचा खेळ हा वेळ काही वेळेच्या मर्यादेपर्यंतच असतो. त्यामुळे आपल्या खेळाला जपा, आपल्या वेळेला जपा. विनंती करतो नूतन म्हसोबा पेझारी शेवटचा एक मिनिट असेल. नूतन म्हसोबा पेझारी शेवटचा एक मिनिट. आता मात्र चढाईसाठी मैदान क्रमांक दोन वर एक जबरदस्त वेगवान खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो अनिकेत रटाटेच्या माध्यमातून. चढाईसाठी मात्र सज्ज झालेला आहे डाव्या कोपऱ्यामधून. यावेळेस मात्र अतिघाई आणि संकटात नाही, एक क्रिटिकल सिच्युएशन आहे. दोन खेळाडूच मैदानामध्ये होते, कमबॅक झाला जाऊ शकत होता, परंतु यावेळेस तुम्ही एक संधी दिलेली आहात वाशी रोहा संघाला आणि संधीचं सोनं मात्र निश्चितच त्यांच्या माध्यमातून केलं जाईल. कारण आता मात्र परेश मगरची मैदानामध्ये एक दमदार एंट्री पाहायला मिळते. बारा नंबरची जर्सी प्रदान केला एक जबरदस्त मोहरा परेश मगर. बघूया कितपत गुणांची लेल निलेश पाटील यावेळेस मात्र रिक्त माघारी परततो. त्याला प्रत्युत्तर दाखल पुनश्च एकदा अर्थातच प्रणित रटाटे. नूतन म्हसोबा पेझारी संघासाठी शेवटच्या एक मिनिटाचा अवधी असेल. नूतन म्हसोबा पेझारी आपला प्रतिस्पर्धी संघ या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि यापुढील सर्व संघांना विनंती आहे, आता कोणत्याही संघासाठी या ठिकाणी अवधी दिला जाणार नाही. प्रत्येक संघाला या ठिकाणी अर्धा तास आधी बरोबर पुकार दिला जातो, त्यानंतर दुसरा पुकार होतो, तिसरा पुकार होतो. तिसऱ्या पुकाराला आपण उपस्थित राहणं अपेक्षित आहे. मित्रांनो, सहकार्याची भावना दाखवा. चढाईसाठी आता मात्र सुचित पाटील पाच नंबरची जर्सी प्रदान केलं. अफाट असा मोहरा आपल्याला पाहायला मिळतोय. तीनास एक समीकरण असेल, खोलवर चढाईचा मानस. या वेळेस मात्र सुचित सारख्या खेळाडूला, सुचित सारख्या वाघाला पकडणे एकटा एवढ्याचं काम नाहीये मित्रा. तुमच्याकडे शृंखला तरी निदान असायला हवी आणि शृंखला देखील भेदण्याचं काम, शृंखला देखील भेदण्याची ताकद सुचित पाटील मध्ये आहे. आता मात्र एकटा एकावडा परेश मगर मैदानामध्ये असेल. गुण मिळवणं बंधनकारक असेल. जर गुण मिळवलं नाही तर मात्र संघ बुचकळ्यात पडेल. लोणाचा बोजा आपल्या संघावर पडणार आहे, याची दक्षता आता मात्र आपल्याला घ्यावी लागेल. चढाईसाठी परेश मगर यावेळेस हाताने गुण टिपलाय, शिकार केली गेलेली आहे नितीन पाटील याची.
चला सेकंड कॉल असेल, दुसरा पुकार आहे मातृछाया कुर्डुस विरुद्ध बजरंग बेली. आपण मैदान क्रमांक दोन साठी सज्ज व्हा, आपल्यासाठी दुसरा पुकार. मातृछाया कुर्डुस विरुद्ध बजरंग बेली आपल्यासाठी सेकंड कॉल, दुसरा पुकार मैदान क्रमांक दोन साठी. तर मैदान क्रमांक एक वर आपण कृपया या. नूतन म्हसोबा पेझारी आपल्याला विनंती आहे, आपण कृपया या मित्रांनो, सहकार्य करा. नूतन म्हसोबा पेझारी आपण येणे या ठिकाणी अपेक्षित आहे. Navjivan Pezari संघासाठी या ठिकाणी टाइम लावला गेलेला आहे. पंचांना विनंती आहे, नूतन म्हसोबा पेझारी संघासाठी या ठिकाणी टाइम लावला गेलेला आहे. पंचांना विनंती आहे, आपण दोन मिनिटाचा अवधी लावा. जर दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी संघ उपस्थित राहिला नाही तर प्रतिस्पर्धी चिंचमाता बोर्ली पंचायत या संघाला दोन टेक्निकल पॉईंट द्यायचे आहेत. पंचांना विनंती आहे, दोन मिनिटाचा कालावधी आपण सुरू करायचा आहे. जर संघ दोन मिनिटांमध्ये उपस्थित राहिले नाहीत तर मात्र प्रतिस्पर्धी चिंचमाता बोर्ली पंचायत या संघाला दोन टेक्निकल पॉईंट द्यायचे आहेत. नूतन म्हसोबा पेझारी आपण मैदानाच्या दिशेने रवाना व्हा. दोन मिनिटाचा अवधी असेल आपल्याकडे. चढाईसाठी आता मात्र निलेश पाटील आपल्याला पाहायला मिळतो. वेळ काढ धोरण निश्चितच आजमावलं जाईल, कारण सात आणि चौदा सात गुणांची आघाडी तब्बल असताना Navjivan Pezari संघ अनुभवी संघ घाई करेल हे सहज शक्य होणार नाही मित्रांनो. आता मात्र मोठे प्रयत्न करावे लागतील ते अर्थातच वाशी रोहा या संघाला. चढाईसाठी निघालाय प्रणित रटाटे, एक जबरदस्त मोहरा आहे, परंतु सुचित पाटीलच्या अभेद अशा भिंतीला भेदू शकत नाहीये. कारण अनेक वर्षाचा अनुभव असेल सुचित पाटील पाटीलकडे. जे एस डब्ल्यू डोलवी या व्यावसायिक संघामधून खेळाडू काम पाहत असतो. एक बहारदार परफॉर्मन्स त्याच्या माध्यमातून आपल्याला अनेक वर्ष आपण पाहिलं. या रायगड जिल्ह्याने अनुभव अनुभवला या खेळाडूचा खेळ. यावेळेस बघा एक जबरदस्त अँकल होल्ड पाहायला मिळतो त्या ठिकाणी Navjivan Pezari संघाच्या माध्यमातून. आपण का माघार घेताय? आपल्यामध्ये देखील ती जिद्द आहे, आपल्यामध्ये देखील ती ताकद आहे. अर्थातच श्री गणेश वाशी रोहा आपण कमबॅक करू शकता. अजून देखील वेळ बाकी असेल, अजून देखील खेळ बाकी असेल, कारण जिद्द ही तोपर्यंत ठेवा जोपर्यंत पंचांच्या तोंडातून अंतिम विसल वाजत नाही. कारण हा खेळच असा आहे, जिद्द मनाची व ताकद पायाची, खेळ मस्तीचा आणि नाद मात्र या कबड्डीचा. शेवटची पाच मिनिटं असतील सामना संपायला. मैदान क्रमांक दोन दोन वरती पंधरा आणि सात आठ गुणांची आघाडी असेल अर्थातच पेझारी संघाकडे. चला नूतन म्हसोबा पेझारी संघाला विनंती आहे, शेवटचा एक मिनिट असेल आपल्याकडे, जर संघ उपस्थित झाला नाही. चला मित्रांनो, मैदान क्रमांक दोन साठी थर्ड अँड फायनल कॉल, तिसरा पुकार असेल मातृछाया कुर्डुस विरुद्ध बजरंग बेली. आपण मैदानाच्या गेट जवळ या. मातृछाया कुर्डुस विरुद्ध बजरंग बेली आपल्याला विनंती आहे, आपण मैदानाच्या गेट जवळ यायचं आहे. मैदान क्रमांक दोन वर आपला सामना खेळला जाईल. मातृछाया कुर्डुस विरुद्ध बजरंग बेली.
अरे आला ना आधी.
दिली पुढे चाल.
आपण मैदानाच्या गेट जवळ यायचं आहे.
मला बोलताना दिली पुढे बाहेर.
आपल्यासाठी हा पहिला तिसरा पुकार असेल. मातृछाया कुर्डूस बजरंग बेली मैदान क्रमांक दोन वर सामना खेळला जाईल.
बजरंग देवी.
चला मैदान क्रमांक एक वर यापुढील होणार सामना असेल वाघेश्वर रोड विरुद्ध गणेश क्लब उरण. आपल्यासाठी पहिला पुकार आहे, आपण सज्ज व्हा. वाघेश्वर रोड विरुद्ध गणेश क्लब उरण मैदान क्रमांक एक वर होणारा पुढील सामना असेल, आपण सज्ज व्हायचं आहे. मैदान क्रमांक एक साठी हा पहिला पुकार.
टाकला त्यांनी, टोपट टाकला.
आता मात्र अटीतटीची झुंज आपल्याला पाहायला मिळते. आठ विरुद्ध सोळा, आठ गुणांची आघाडी तब्बल असेल अर्थातच पेझारी संघाकडे, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करणे बंधनकारक असेल वाशी संघासाठी, कारण या ठिकाणी या मैदानावरती जर आपल्याला दहशत आणि दरारा कायम ठेवायचा असेल तर मात्र तुम्हाला विजयाचा गुलाल उधळावा लागेल, कारण तुम्ही गतवर्षीचे विजेते संघ आहात. संकेत खोत आपण व्यासपीठाकडे या.
तोच झाडा दोघांचा त्याला पकडतील.
चला मित्रांनो, आपण मैदानाच्या गेट जवळ या. मातृछाया कुर्डूस जय बजरंग बेली, कुर्डूस विरुद्ध बेली अलिबाग तालुक्यामधील दोन्ही संघ आहेत, आपण डिले करू नका. कोणत्याही संघासाठी मित्रांनो आता अवधी नसणार आहे, आपल्याला वेळेमध्ये उपस्थित व्हावंच लागेल ही विनंती आहे. अर्थातच मंडळाकडून सूचना आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आपण मैदानाच्या दिशेने वाटचाल करा. मातृछाया कुर्डूस जय बजरंग बेली. पुन्हा एकदा मल्टिपल पॉईंट रेड नितीन पाटीलच्या माध्यमातून वारंवार या ठिकाणी मल्टिपल पॉईंट रेड झाल्या, त्याचाच परिणाम की काय या ठिकाणी एक मोठी आघाडी घेण्यामध्ये
तो दुसरा गेला.
मोठी आघाडी घेणं शक्य झालंय ते अर्थातच मस Navjivan Pezari या संघाला.
दोन.
नूतन मसोबा पेझारी आपण डिले करू नका, कृपया आपल्याला विनंती आहे.
अकरा एकोणीस.
खूप उशीर झालेला आहे, आपल्याला जवळपास एक तासापर्यंत अवधी आम्ही दिला.
बारा.
सहकार्य करणं ही काळाची गरज आहे मित्रांनो, कारण ही स्पर्धा आपल्याला दिलेल्या वेळेमध्ये आटपायची आहे. तीन वाजेपर्यंतची आपल्याला डेडलाईन आहे, त्या डेडलाईनच्या आतमध्ये आता मात्र आपल्याला या ठिकाणी सामने आटपायचे आहेत. सहकार्य करा, कृपया विनंती असेल. सन्माननीय योगेशजी बागवे आपण देखील या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपल्याला देखील विनंती करतो आपण व्यासपीठावरील विराजमान व्हायचं आहे. योगेशजी बागवे आपण देखील एक दानशूर व्यक्तिमत्व आहात. आपल्या देखील दानशूर वृत्तीमधून ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करत आहे. चला मातृछाया कुर्डूस जय बजरंग बेली मैदान क्रमांक दोन, तर मैदान क्रमांक एक वर यापुढील होणार सामना वाघेश्वर रोड विरुद्ध गणेश क्लब उरण.
चौघ जण खेळतात नवजवान जुने जुने प्लेअर नऊ जण खेळ, चौघ जण खेळतात. टप्पू, निल्या, निल्याचा भाऊ. हा जा लवकर ये.
चला सामना संपलेला आहे. विनंती करतो जय बजरंग बेली आणि मातृछाया कुर्डूस आपण त्वरित मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्या. जय बजरंग बेली मातृछाया कुर्डूस आपण विना विलंब मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्या. क्षणाचाही विलंब करू नका.